विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा. हम सब, हम सब, हम सब. महसूल सेवकाला चतुर्थ श्रेणी, महसूल सेवकाला चतुर्थ श्रेणी.
राज्यातील सर्व महसूल सेवकांना जी मागील 70 वर्षापासूनची चतुर्थ श्रेणीची मागणी आहे, ती मागणी पूर्णत्वास नेण्याकरिता आम्हाला शासनात वेळोवेळी पाठपुरावा करूनही शासनानं आमच्या चतुर्थ श्रेणीच्या निर्णयाची दखल घेतली नसल्यामुळे आज आम्हाला नाईलाजास्तव नागपूर येथील संविधान चौकामध्ये विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने चतुर्थ श्रेणी राज्यातील सर्व महसूल सेवकांना मिळण्याबाबत इथं आम्ही आज आंदोलनाचा एक पवित्रा घेतला आहे.
तिथे माझे मिस्टर 2023ला मरण पावले आणि शासनाने जे हा 2024चा लागू केला आहे सर, तर आम्हाला सरसकट जे आर अनुकंपाचा द्यावा आणि वारस हक्क घ्यावं, इतकं हेच आमची शासनाला विनंती आहे.
माझा पती 2020मध्ये वारलेला आहे. माझी मुलगी 12वीला आहे, सातवीला मुलगा आहे. माझी परिस्थिती आज शिकवण्यापुरतं नाही आहे. आमच्याकडे शेती
जे कर्तव्य आम्ही पार पाडत आहोत, त्यामध्ये चतुर्थ श्रेणी व इतर क्लास 3चे वगैरे कर्तव्य आम्ही पार पाडत आहोत. क्लरिकल झालं, बाबू बाबू झालं, ऑपरेटर झालं, इतर कामं जे आहे नर्सरी बापतनी, ते सर्व कामं आम्ही करत आहोत. त्याच्या मोबदल्यात आम्ही त्यांना चतुर्थ श्रेणी मागत आहोत. 24 तास आपण शासनाची सेवा करत आहोत.
जो शासनाने GR लागू केलेला आहे कोतवालांच्या वारसांना अनुकंप, तर तो GR 2024 पासून लागू केलेला आहे. तर तो GR ला तारीखच नसावी, त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात यावी, सरसकट सर्व कोतवालांच्या वारसांना घेण्यात यावी.
सर, मी नागपूर जिल्ह्यातलीच आहे आणि तालुका नागखेड आहे माझं. माझ्या हसबंडची डेथ 2/9/2023मध्ये झालेली आहे. आमचे एवढंच म्हणणं आहे का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि अनुकंप जे शासन निर्णय झाला 2024चा, तो त्याच्यामध्ये दुरुस्ती व्हायला पाहिजे.
विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा. हम सब, हम सब, हम सब.